हा एक साक्षीदार आहोत की काही सण उत्सवमध्ये इंटेन्शनली किंवा असा काही प्रॉब्लेम होणार नाही असं मला वाटतो. पण तरीही एक जे समन्वय साधण्यासाठी किंवा एक कोऑर्डिनेशन करण्यासाठी तुमची काही अडचण असेल, आमची काही सूचना असेल नवीन, ते हा एक कोऑर्डिनेशन मीटिंग म्हणून गरज राहणार. त्यासाठी आम्ही एक शांतता कमिटीची मीटिंग ठेवला होता. आमचे जे चार पाच मुद्दे आहे मी तुम्हाला फक्त सांगतो. मला वाटतो की बरेच मुद्दे ऑलरेडी कव्हर झालेला आहे. तुम्ही स्वतः त्या मुद्द्यावर तुमची भूमिका स्पष्ट करून घेतलेला आहे, पण तरी सुद्धा मी एक बार रिपीट करतो. हा एक की रात्री जे अठराची रात्रीमध्ये आपण महाराजांच्या पुतळ्याकडे येतो आणि काही प्रमाणामध्ये असा सिटीमध्ये आता तो आपण बॅरिकेडिंग वगैरेची ट्रेडिशन स्टार्ट केलेला आहे, यावर्षी सुद्धा राहणार चांगली बॅरिकेडिंग, आमची प्रेझेन्स झाला नाही पाहिजे, असा काही झाला नाही पाहिजे. त्याबद्दल तुमच्याकडून सुद्धा तुमची कार्यकर्त्याला, तुमचे अजून समाजचे लोकला हा एक मेसेज गेला पाहिजे की यावर आम्ही कडक स्ट्रिक्ट कारवाई करणार, बाईक जप्त करणार आणि जर गरज असेल मी गुन्हा सुद्धा दाखल करणार. यामध्ये एकदम क्लॅरिटी आहे की हा फटफट फटफट हा चालणार नाही, हा योग्य वाटत नाही. हा जे एक स्पिरिट आहे हा जे वापरतो नाही आम्ही, तो तेच सूचना यावेळी सुद्धा राहणार की सुप्रीम कोर्टची क्लॅरिफिकेशन एकदम आहे. ह्यामध्ये डीजे वगैरेचा वापर करू नका. जे काही एक दोन होत असेल ते आत्तापासून एकदम क्लिअर इन्स्ट्रक्शन आमच्याकडून सूचना आहे, रिक्वेस्ट आहे की डीजेची वापर करू नका. अदरवाईज आम्हाला ते डीजे सीज वगैरे करायला लागेल आणि साऊंडची रेकॉर्डिंग करून आणि जर एक लेवलसे जास्त झाला तर आम्ही गुन्हा पण दाखल करणार. याबद्दल आमची भूमिका एकदम क्लिअर आहे. तो प्लीज डीजे बद्दल जे सूचना आहे ते पालन करा आपण.